हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि 2-3 दिवस झाले आमचं पेंटिंगचंच काम चालू आहे. बघा काकू काय म्हणतायत आम्हाला.
किती छान रंगवला खरं, मस्त दिसतोय आता.
आता पूर्ण सगळं तयार झालं आणि मस्त दिसणार आहे.
हा, खाली लावू नको तेवढा, बाहेर इकडे.
पेंटरचं काम छान आहे. नाजूक लावा लागणार आहे.
हा, तेच की, छान दिसतोय खरं आता.
दिसेल की
नाही, असंच बरं वाटतंय.
एवढा
नको, वर लावू नको आता. वर नाही चांगलं, वर चांगलं दिसणार नाही.
कुठं?
वरच्या बाजूला होय, मस्त दिसायला.
कुंड्या पण छान दिसाल की. कुंड्या बाहेर दिसायला.
आता नवीन नवीन आम्ही कुंड्याचा कार्यक्रम चालू केला बनवायचा. कुणाला कुंड्याची ऑर्डर पाहिजे असली तर घ्या म्हणावं, कुंड्या मिळतील म्हणावं, छान योग्य दरात मिळतील म्हणावं.
सांगा.
आणि
तयार करून व्हिडिओमध्ये टाकायला कधी तर होते आपल्याला शेवटी.
होय, नाही छानच झालं.
तुम्ही पण बघता व्हिडिओ सगळे नाही काकू?
होय, बघते की मी
सगळे व्हिडिओ बघता.
पूर्ण. त्याला बोट लावायला येईना तर पण आणि पल्लूला म्हणते त्याला चालू कर म्हणते. मला एक एकदा ते येत नाही ना, मग तिला म्हणते पल्लीला अगं चालू कर बघू तुझ्या हातानं काय केली आज नवीन.
हा हा. नवीन रेसिपी केली की टाकायची.
हां, होय,
छान दिसायला.
त्या रंगापेक्षा हे चांगलं दिसायला.
हा ग्रे साधा आहे हो, हा कसं शायनिंगच आहे.
होय. हां. आणि तो जाणार नाही.
नाही, ऑइल पेंट आहे.
हां, ते लाव त्याच्यावर.
हा डॅन्ड्रुफचे आहे.
हां, लाव त्याच्यावर.
आता आज जरा लावणार, उद्या जरा लावणार, आता अंधार पडेल.
होय, राहून दे सोड आता. जरा आता तेवढं लाव आणि हां.
एवढं लावते. खालचं मोठं आहे पीस हो.
होय, उद्या लाव.
पेंटरने सांगितलं तरी एवढं त्यांनी चांगलं केलं नसतं.
होय.
उगा आपलं चार मारून गेले असते.
हं. कुठं गटा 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 हे करते सगळं.
होय. तर 2-3 दिवस झालं आमचं पेंटिंगचं कामच चालू आहे, कारण जे काही पेंटरचं काम होतं तर ते सगळं करून गेलेत. फक्त त्यांना घराच्या बाहेरचंच जे काही पेंटिंग करायचं होतं तर ते केलेलं आहे त्यांनी. आणि कुंड्या आणि जे साईडपट्टी, तुळशी कट्टा वगैरे होतं ना, तर ते त्यांना सांगितल्यानंतर ते खूप पैसे सांगायला लागले, 4-5 हजार रुपये सांगायला लागले. तर म्हटलं कलर पण शिल्लक राहतं, आपणच करावं. ह्याच्या पाठीमागे सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर म्हटलं आपणच हे सगळी कामं करायची. तर आता ही सगळी कामं आम्हीच केलेली आहेत. आणि तुळशी कट्टासुद्धा रंगवायला येतो बोलले होते, तर ते काय आलेच नाही. जवळजवळ आता 4-5 दिवस झाले आलेच नाहीत ते. वाट बघून बघून म्हटलं आता आपणच तुळशी कट्ट्याला सुद्धा पेंटिंग करावं. आणि कलर वगैरे पण होते ऑइल पेंट, तर म्हटलं आज करून घेऊया. तर काल रविवार होता, रविवार थोडंसं केलं, संध्याकाळचे 5-6 वाजले होते. तर त्यावेळेला पेंटिंग करायला घेतलं होतं आणि खूप अंधार वगैरे पडत होता. मग काल थोडंसं पेंटिंग केलं आणि आज थोडंसं पेंटिंग केलं. तर काकू आलेल्या बघा शेजारच्या, तर त्या नेहमी आमचे व्हिडिओ वगैरे बघतात, काय रेसिपी वगैरे केलं तरी खूप कौतुक करतात त्या. बरेच वेळा त्या असं प्रत्येक कोणतंही काम करायचं असेल ना तर सपोर्ट खूप करतात त्या, की असं करा, तसं करा, हे करा, ते करा. मी पण काही रेसिपी वगैरे केलं तर त्यांना नेऊन देते वगैरे. तर छान त्या आपण व्हिडिओ वगैरे बघतात आपल्या. आणि पेंटिंग करताना आला होता तुळशीला कलर देताना की असा दे, तसा दे, असा छान दिसेल, तसा छान दिसेल. तर त्या बोलत बोलत आम्ही आता पेंटिंगचं काम करायचं चालू होतं आमचं. आणि आज सकाळी सकाळी म्हणलं थोडंसं कुंड्यांना पाणी वगैरे घालावं आणि थोड्याशा ज्या काही माती वगैरे लागल्यात ना तर त्या कुंड्या आता धुवून वगैरे स्वच्छ कराव्यात. तर स्वरा चाललेली स्कूलला, तर तिनं थोडंसं शूट घेतलेलं आहे. ही शोची फुलं आहेत ना तर उन्हाळ्यामध्ये खूप लागतात आणि आता एका एका ह्याला 4-4 5-5 अशी फुलं लागतात, दररोज लागतात आणि खूप छान आहेत. तर स्वरा गेली स्कूलमध्ये आणि इथं काल जे काही थोडंसं पेंटिंग केलं होतं ना तर तेवढंच केलेलं. रविवारचं पेंटिंग आहे हे. आणि कुंड्या वगैरे सगळ्या अशा छान रंगवून घेतलेल्या आहेत. आणि कलर वगैरे दिल्यानंतर 7-7:30 वाजता थोडंसं बाजारामध्ये गेलो होतो आणि जे काही आपल्याला गृहउपयोगी वस्तू असतात ना संसारामधल्या, आणि ते तसलं प्रदर्शन होतं, तर तिथं 5 मिनटं जाऊन यावं म्हटलं. काही घ्यायचं नव्हतं, फक्त बघून जावे. आणि आपलं मन असं राहतच नाही की आपल्याला काही आता गेलं आणि काही घ्यायचं नाही असं होतच नाही. तर त्या प्रदर्शनमधनं एक पुरी तळायचा जो झार आहे ना तर तो घेतलेला आहे, पावभाजीचं मॅशर घेतलेला आहे, एक लांब ब्रश घेतलेला आहे. आणि जे काही पनीर वगैरे, पनीर टिक्का वगैरे बनवतो आपण, तर त्याच्यासाठी एक असं छान होतं मार्तुलसाठी कणीस वगैरे भाजण्यासाठी, तर तशा प्रकारे एक घेतलेलं आहे. तर मस्तपैकी ते शॉपिंग काल केलेली आहे आणि आज म्हटलं थोडंसं राहिलेलं काम आहे तर ते पूर्ण करून घ्यावं. आपल्याला काही पेंटरवाल्यांसारखं पेंटिंग करता येत नाही, आपण कधी तर करणार ना, त्यामुळं थोडंसं ग्रे कलरवरती व्हाईट कलर यायचा, व्हाईट कलरवरती ग्रे कलर यायचा, मग ते सगळं परत आणि मुजवायचं, ग्रे कलरवरती व्हाईट कलर द्यायचा आणि जे काही व्हाईट कलरवरती ग्रे कलर वगैरे आला आहे ना तर ते सगळं असं व्यवस्थित फिनिशिंग वगैरे करून असा कलर दिलेला आहे. फायनल आता कलर हा झालेला आहे. आणि थोडंसं नेल पेंट लावावं म्हटलं, ज्या देवींच्या मूर्त्या आहेत ना तर त्याला थोडंसं असं रेड कलरचं काहीतरी टिकला द्यावं असं वाटलेलं मला आणि मी ते देत होते तर मुलं म्हटली की नको ते काही छान दिसत नाही. परत मग ते सगळं व्हाईट कलर देऊन पुसून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे सगळं आपलं जे काही तुळशीला कलर आहे ना तर तो देऊन घेतलेला आहे, ऑइल पेंट दिलेला आहे. तर यावेळेस मम्मी बोलत होते की हा तुळशी कट्टा आहे ना तर बदलून आपण दुसरा घेऊया चांगला, हा आता खूप खराब वगैरे झालेला आहे. तर बरेच वेळा म्हटले की घेऊया दुसरा घेऊया दुसरा, पण म्हटलं नको मम्मी छान आहे, आकार पण छान आहे, एकदम असं कोरीव हा तुळशीचा कट्टा आहे आणि हा कट्टा पप्पांनी आमच्या सासऱ्यांनी घेतलेला तेव्हा म्हटलं असू दे छान आहे आणि कोरीव वगैरे आहे तर त्यालाच आपण कलर वगैरे देऊन छान असा करूया आणि एकदम मस्त असा कलर हा झालेला आहे. कारण घराला पूर्ण आम्ही ग्रे आणि व्हाईट कॉम्बिनेशन केलेलं आहे, त्यामुळे जे काही कुंड्या वगैरे आहेत ना तर त्यांनासुद्धा मी मातीच्या कुंड्यात तर त्यांनासुद्धा असा ग्रे कलर देऊन घेतलेला आहे आणि तुळशी कट्टा आहे ना तर त्यालासुद्धा असं ग्रे आणि व्हाईटच कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर छान दिसतंय एकदम. ते लाल कलर, पिवळे कलर, हिरवे कलर असले काय काय बरेच कलर होते अगोदरचे, तर ते कलर सगळे म्हटलं आता नको, आता जरासं थोडंसं चेंज असावं म्हणून हा कलर दिलेला आहे. तर हा कलर कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमच्या इथं जोशनाची मम्मी आहे तर त्यांच्या इकडं तुळशीची रोपं भरपूर उगवलेली, तर तिथून तुळशीचं रोप आणून वगैरे लावून घेतलेलं आहे आज आणि पूजा वगैरे करून घेतली आहे, तेवढीच केलेली आहे. तर मस्तपैकी असं तुळशीचा कट्टा आम्ही आज कलर करून झालेला आहे आमचा. तर दारामध्ये तुळस असेल तरच छान वाटतं बघा. आणि 2-3 दिवस झाला आता तुळशीची पूजा होतच नव्हती, साईडला दुसरी कुंडीमध्ये होती तर त्याची पूजा करत होतो, पण तुळशीमध्ये तुळस नसल्यानं म्हणजे घराला एक जे काही शोभा असते ना तर ती नसते, म्हणून म्हटलं पटकन आपण ते पेंटरची वाट बघायलाच नको. ती म्हटलं होते अजून अर्धा दिवस थांबा, तर नको म्हटलं, आम्ही तुळस वगैरे साईडला काढून ठेवलेली आहे, तुळस पण नाही आहे, तर म्हटलं आपण आपलं आपणच आता तुळशीचं पण जे काही कलर पेंटिंग करायचं तर ते करून घेऊया. आणि इथं केलेलं सुद्धा आहे बघा आणि मस्त झालेलं आहे, सगळ्यांना हा कलर आवडला. तर काकू म्हणत होते की ज्या काही काकू आल्या होत्या ना तर त्या म्हणत होत्या एकदम छान कलर दिलेला आहेस, भारी ऑलराऊंडर आहेस, तुला पेंटिंग बिंटिंग सगळं येतं. आणि कसं तर असं पेंटिंगचं वगैरे काय काम सगळ्यांनाच जमतं, त्यामुळं थोडंसं जमत होतं आणि केक वगैरे करायची सवय होती, फिनिशिंग वगैरे येत होतं, त्यामुळं असं अशा प्रकारे हे जे काही तुळशीला पेंटिंग आहे तर ते करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, हे पेंटिंग कलर कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे घराला सूट होत होता म्हणून हा कलर दिलेला आहे, कारण लाल वगैरे मग ते काय एवढं व्यवस्थित दिसलं नसतं, त्यामुळं ते घराला मॅचिंग होईल असंच तो कलर देऊन घेतलेला आहे. तर एकदम भारी दिसायला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जी काय आता बाकीची अजून बरीच झाडाशी कुंड्या आहेत ना रिकाम्या आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा अजून रोपं वगैरे आणून लावायचे आहेत. आणि ह्या काही सकाळी कुंड्या आहेत ना तर त्या धुतलेल्या, तर त्या थोड्याशा व्यवस्थित निघलेल्या नाही आहेत अजून, पण तरी पण तशाच लावल्यात, नंतर पुसून वगैरे घ्यायला येईल म्हटलं. तर छान अशा कुंड्यांमध्ये आता रोपं जी काही रिकामे आहेत ना तर त्याच्यामध्ये आणून लावायचे आहेत. तर इथं जोशनाच्या मम्मीनीसुद्धा मला आज थोडीफार रोपं दिली होती, तर तीसुद्धा या कुंडीमध्ये लावून घेतल्या आहेत. आणि छान अशी फुलं वगैरे आलेली आहेत झाडांना. बरीच कलरमध्ये जी रोपं आहेत ना बरीच असं उन्हात ठेवल्यामुळे गेलेत आणि फुलं वगैरे पण जास्त काही अशी आली नाहीत आणि खराब भरपूर झाली झाडं, त्यामुळं निम्मे अर्धे सगळ्या कुंड्या रिकाम्याच केलेल्या आहेत. आणि आता त्याच्यामध्ये नवीन कुंड्यांमध्ये रोपं वगैरे आणून लावायचं तर ठरवले, बघू आता कधी वेळ मिळेल तेव्हा ते लावून वगैरे घ्यायचं. तर छान असं झालेलं आहे आता सगळं पेंटिंगचं काम. आणि जे काही काल गृहोपयोगी वस्तू होत्या ना संसारामधल्या, तिथं असं छान छान अशी खेळणी होती, तर ती स्वरासाठी अशी घेऊन आले मी, कारण छान डॉल आहेत, फक्त प्रेस केलं ना खाली एकदम अशा वरती उडतात वगैरे, तर एकदम भारी वाटतात ह्यासुद्धा. तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवावं म्हटलं, कारण स्वराला पण ह्या खूपच डॉल आवडलेल्या. ती खेळत होती, मम्मी म्हटली माझा व्हिडिओ घ्यायचा आहे, पण ती गेली होती शाळेमध्ये. ती स्कूलमधून येईपर्यंत वगैरे खूप वेळ होतो, म्हटलं तर आपणच दाखवावं थोडंसं खेळून. तर सगळं काम वगैरे आवरलेलं, त्यामुळं थोडंसं वेळ असं खेळण्यामध्ये घालवलेलं आहे. लहानपणीच्या आठवणी अशा जाग्या झाल्यात, मस्तपैकी खेळायचं वगैरे. आता काही खेळायलाच भेटत नाही आहे, हा संसारामधली कामं करेपर्यंतच नाकी नऊ येतं आपल्याला. तर मुलांसाठी बरं असतं असं काहीतरी खेळणी वगैरे असली की खेळायला. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.